श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अक्षदा वाटप कार्यक्रमाचं नियोजनासाठी आज गल्ली नंबर 5 येथील नागेश्वर महादेव मंदिरा येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा संपर्क अभियान या कार्यालयाचं उद्घाटन इथं आज झालेलं आहे. या ठिकाणी समस्त हिंदू बांधव, त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या राजकीय पक्षांची मंडळी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला हातभार लावलेला आहे. या ठिकाणी 1 ते 15 तारखेच्या दरम्यान आपण घरोघर अक्षदा वाटण्याचा जो अभियान राबवलेला आहे त्यासाठी व त्याचप्रमाणे 30 तारखेला शनिवारी संध्याकाळी 4 वाजता जे या धुळ्यात अयोध्याहून अक्षदा आलेल्या आहेत त्या अक्षदांचे भव्य अशी मिरवणूक आग्रा रोडने निघणार आहे. त्या मिरवणुकीसाठी सर्व हिंदू सकल बांधवांनी, भगिनींनी त्या ठिकाणी येऊन या अक्षदा सोहळ्याच्या मिरवणुकीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आपली उपस्थिती द्यावी. जय श्रीराम.